सर्वप्रथम महाराष्ट्राचे सन्माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस आणि त्यांच्या महायुती सरकारचं मी मनापासून कौतुक करते, अभिनंदन करते की त्यांनी महाराष्ट्राला विकसित करण्याच्या दृष्टीने फार महत्त्वाचे असे निर्णय घेतले आणि त्यातही महिलांच्या आर्थिक सक्षमीकरणाचे आणि त्याचबरोबरीने महिलांच्या सुरक्षेचे अत्यंत महत्त्वपूर्ण निर्णय हे त्या ठिकाणी घेतलेत. त्यामुळे सर्वप्रथम सन्माननीय देवाभाऊंचे मी आभार मानते. भावामध्ये भाऊ देवा भाऊ हो चांगला, भावामध्ये भाऊ देवा भाऊ हो चांगला, त्याच्या दूरदृष्टीने राज्यातील बहिणींचा संसार रंगला. विकासाची मोट विकासाची मोट आमच्या भावाने बांधली आणि त्याच्या परिसस्पर्शाने राज्याची महती आणखीन वाढली. सभापती महोदय, या भावना आणि हे विचार हे फक्त माझे नाहीत, तर राज्यातल्या प्रत्येक बहिणीचे राज्यातल्या प्रत्येक बहिणीचे हे विचार आहेत. आर्थिक सक्षमता ही महिलांसाठी अत्यंत गरजेची होती. लाडकी बहीण योजना याच्या सोबतच, लाडक्या बहिणीच्या सोबतच महिलांचं कौटुंबिक उत्पन्न वाढवण्यासाठी लखपती दीदी हा उपक्रम महाराष्ट्रात अरुणजी जोरदार त्या ठिकाणी चालू आहे. आतापर्यंत सतरा लाख सतरा लाख महिलांनी त्यांचं कौटुंबिक उत्पन्न हे एक लाखापेक्षा जास्त करण्यामध्ये, वाढवण्यामध्ये यश मिळवलेलं आहे. येत्या वर्षा अखेरापर्यंत ग्रामीण भागामध्ये सव्वीस लाख महिलांना लखपती दीदी बनवून महाराष्ट्र मजबूत करण्याचं आपल्या देवाभाऊंचं उद्दिष्ट लवकरच पूर्ण होणार आहे. राज्याच्या विकासामध्ये महिलांचाही सहभाग त्या ठिकाणी असायला हवा आणि त्यामुळेच ग्रामीण भागामधून शहरामध्ये येत स्वतःला सिद्ध करणारे, सिद्ध करण्याचं स्वप्न बघणाऱ्या माझ्या प्रत्येक बहिणीला आणि लेकीला आता हक्काचं आणि सुरक्षित असं घर त्या ठिकाणी मिळणार आहे.
त्यांचं नावच नाही आहे, सतेज पाटलांचं नाव. त्यांना लावायला यायला लागेल. त्यांना सांगायला, हो ऐका, त्यांना सांगायला ते शेड्यूल व्हीप आहेत.
आणि त्यामुळे शहरामध्ये महिलांना परवडणारी आणि सुरक्षित निवास योजना उपलब्ध करून देण्यासाठी केंद्र सरकारच्या भांडवली गुंतवणुकीसाठी राज्यांना विशेष सहाय्य योजनेअंतर्गत महिलांसाठी वसतिगृह बांधण्याचं प्रस्तावित केलेलं आहे.
त्यांच्यासमोरच कुठेतरी लिहा.
पाय मातीत, द्रोण हातात आणि पैका पदरात. आजही ग्रामीण भागातल्या महिलांना आर्थिक उत्पन्नाचं एक नवीन साधन केंद्र सरकारने बचत गटातल्या महिलांना औषध फवारणीसाठी ड्रोन उपलब्ध करून दिले. या महिलांना ड्रोन चालवण्याचं प्रशिक्षणही देण्यात आलंय. मला आनंद हे सांगताना की या ड्रोन महिलांच्या, या ड्रोन दिदींच्या संपर्कात मी आहे. त्या सांगतात, चित्राताई, आम्हाला बाजूच्या तालुक्यांमधनं आता आमंत्रण येतं, आम्हाला आता बाजूच्या जिल्ह्यांमधनं आमंत्रण येतं आणि आम्ही महिन्याला किमान तीस ते चाळीस हजार रुपये आम्हाला उत्पन्न त्या ठिकाणी मिळतंय. मका, गहू, तूर, सोयाबीन, ऊस, शेवगा अशा पिकांवर फवारणीचं काम आता ड्रोन दिदीच्या माध्यमातून होतंय.
त्या ठिकाणी दोन हजार चोवीस आणि पंचवीसच्या वित्तीय वर्षामध्ये आमच्या देवेंद्रजींच्या सरकारने राज्यातील तीनशे पंचवीस महिला बचत गटांना कृषी प्रयोजनांसाठी ड्रोन वितरित करण्याचा निर्णय त्या ठिकाणी घेतलाय. ड्रोन दीदी हा जो ही योजना आहे ही कृषी मंत्रालय, एन आर एल एम, खत मंत्रालय, ग्राम विकास मंत्रालय यांची एकत्रित योजना आहे. महाराष्ट्रातल्या जवळपास तेरा ड्रोन दीदींना त्या ठिकाणी ड्रोनही मोफत दिलेत, त्यांचं प्रशिक्षणही मोफत झालंय. जो मुद्दा सन्माननीय विरोधी पक्ष नेत्यांनी उपस्थित केला होता, सन्माननीय विधान परिषदेचे सदस्य प्रसादजी लाड यांनी उपस्थित केला होता की जे हे ड्रोन आहेत ते महिलांना त्या ठिकाणी मोफत देण्यात यावे, यावरती माझा सुद्धा त्या ठिकाणी प्रयत्न असणार आहे.
हो, नाव लिहिलं का?
सगळ्यात महत्वाचं महिलांचं स्वप्न असतं ते म्हणजे स्वतःचं घरकुल, आणि त्या अनुषंगाने प्रधानमंत्री ग्रामीण आवास योजनेच्या अनुदानामध्ये आमच्या महायुती सरकारने पन्नास हजार रुपयांची वाढ मोफत विजेसाठी आणि सौर पॅनल करता अनुदान देण्याचा महत्वपूर्ण निर्णय घेतलाय.
लिहून टाका ना, आपलं टाइम लिहायला लागेल ना. याच्यानंतर तेच आहेत ना म्हणून.
मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी महाराष्ट्रात वीस लाख लाभार्थ्यांना एकाच वेळी घरकुल मंजुरीचं पत्र दिलं. एवढंच नाही तर दहा लाख लाभार्थ्यांना पहिला हप्ता सुद्धा त्या ठिकाणी वितरित केलाय. प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीण टप्पा दोन या अंतर्गत सर्वाधिक घरं ही आपल्या राज्याला म्हणजे आपल्या महाराष्ट्राला देण्यात आलेली आहेत. वीस लाख कुटुंबांच्या विचार करू शकतो आपण की वीस लाख कुटुंबांच्या जीवनात एकाच वेळेला आनंद निर्माण करण्याचा हा जो क्षण आहे हा अत्यंत दुर्मिळ आणि ऐतिहासिक असा आहे. महाराष्ट्राला पहिल्या टप्प्यामध्ये तेरा लाख सत्तावन्न हजार घरकुले मंजूर करण्यात आली असून दुसऱ्या टप्प्यात वीस लाख घरं देण्यात आली आहेत आणि ही सर्व घरं वेळेमध्ये पूर्ण करायचं नियोजन सुद्धा देवेंद्रजींच्या सरकारने त्या ठिकाणी केलंय. प्रधानमंत्री सौर कृषी वाहिनी या योजनेमुळे वीज वितरणाची हमी कमी होणार आहे, विजेची किंमत सुद्धा कमी होणार आहे. जवळपास पाच रुपयांनी वीज कमी होईल आणि यातून जो पैसा वाचेल तो सर्वसामान्य ग्राहकांपासून उद्योगांपर्यंत सगळ्यांना वीज देण्याचं त्या ठिकाणी वीज मिळू शकते. सौर कृषी पंप सुद्धा मोठ्या प्रमाणात दिले जात आहेत, त्यातून कृषीचा मोठा भार हलका होणार आहे, शेतकऱ्यांना दिवसा सुद्धा त्या ठिकाणी वीज मिळणार आहे. प्रधानमंत्री सूर्यघर योजनेचा सुद्धा मोठा फायदा आपल्या राज्यातल्या लोकांना मिळतोय. प्रधानमंत्री आवास योजनेतील सर्व घरांना शासन सौर ऊर्जा त्या ठिकाणी देणार आहे. जवळपास तीस लाख घरांना ही वीज मिळेल आणि त्यातून सुद्धा मोठी क्रांती होणार आहे. अशा सर्व उपायांमधून जवळपास बावन्न टक्के फिफ्टी टू पर्सेंट वापर हा नवीनीकरण ऊर्जेवर टाकण्याचा प्रयत्न केला जातोय. मला अत्यंत आनंद होतोय हे पुढचं पुढची योजना सांगताना, कारण बरेच वर्ष आम्ही याची वाट बघत होतो. ज्या वेळेला एखाद्या महिलेवरती लैंगिक अत्याचार होतो त्यावेळेला सगळ्यात मोठा रोल जो असतो तो फॉरेन्सिक डिपार्टमेंटचा असतो. मला आज अत्यंत आनंद होतोय की आमच्या देवाभाऊच्या राज्यामध्ये, आमच्या देवाभाऊच्या शासनामध्ये गुन्हे सिद्धतेकरता मोबाईल फॉरेन्सिक व्हॅन कार्यान्वित करणारं देशातलं महाराष्ट्र हे आपलं पहिलं राज्य आहे. आज त्या ठिकाणी देवेंद्रजींच्या सरकारने पहिल्यांदा एकवीस फॉरेन्सिक मोबाईल व्हॅन महाराष्ट्रात आणल्या आणि आता येणाऱ्या दिवसामध्ये जवळपास दोनशे एकोणसाठ फॉरेन्सिक व्हॅन या महाराष्ट्रात येणार आहे. कोणत्याही गुन्ह्यामध्ये पुरावे नष्ट करणे, त्या पुराव्यांबरोबर छेडछाड करणे हे आता करता येणार नाही. पुराव्यांअभावी गुन्हेगार सुटणार नाहीत. तसंच गुन्हे उघडकीला येणं आणि गुन्हेगारांना शिक्षा होणं यामध्ये सुद्धा गुणात्मक बदल हा येणाऱ्या दिवसात आपल्याला निश्चित दिसेल. घटनास्थळावरचे रक्ताचे नमुने, नार्कोटिक्सचे नमुने, एखाद्या स्फोटाचे नमुने किंवा इतर वेगवेगळ्या प्रकारचे नमुने जर असतील तर त्या प्रत्येकाचं जागेवरच टेस्टिंग करायचं किट या व्हॅनमध्ये उपलब्ध आहे. आणि त्यामुळे काय होणार आहे, त्यामुळे पुराव्या अभावी सभापती महोदय आता गुन्हेगार सुटणार नाहीत, जे आतापर्यंतच्या बऱ्याच खटल्यांमध्ये आपण पाहत आलोय. या किटच्या माध्यमातून शंभर टक्के प्राथमिक आणि अंतिम असा निष्कर्ष काढता येईल, कारण यामध्ये हे पुरावे साठवण्यासाठी ब्लॉकचेनचा वापर करण्यात आलेला आहे. या ब्लॉकचेनमुळे कुणालाही पुरावा टेम्पर करता येणार नाही. यामुळे अतिशय सबळ आणि वैज्ञानिक पुरावा आपल्याकडे राहील आणि हे जे नराधम आरोपी आहेत त्यांना त्या ठिकाणी शिक्षा होईल. आतापर्यंत महाराष्ट्राच्या विकासाच्या दृष्टीने आणि जनतेच्या भल्यासाठी, राज्यातल्या बहिणींच्या भल्यासाठी घेतलेल्या प्रत्येक निर्णयाचं मी माननीय देवेंद्रजी फडणवीस आणि त्यांच्या महायुती सरकारचं मनापासून आभार मानते.